नाही की उघडं ठेवून थांबलोय कसं
लाव म्हणलं रे, कोणी आलं तर ठोकू नये. काय म्हणला?
थांबलोय.
मग असं काय करतो? चांगलं सांग.
हे चांगले असते ना उषा?
चांगले असतात.
हम्म.
चांगले राहतात, मुलायम असतात.
हम्म.
मुलायम असतात. साहेब, आत थुकतात काय तुम्ही?
नाही नाही, आत नाही थुकलं.
आत नका थुकू.
नाही नाही, धुळी धूळ आहे ना भयानक. ते घस घसा मी बाहेर हे केलं ना, बाहेर केलं. आपली गाडी आहे, आपल्या गाडीमध्ये आपण कसं काय करायचं?
नाही, विचारतोय, बाकी काही नाही. मला वाटलं तसं.
नाही, नाही. चला, thank you.
चला, welcome. आता हे झालं मित्रांनो. याच्यानंतर आपण पाहू शकतो की मी त्यांनी खरंच अ, थुंकलेत का ते पाहाय पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर अ, एक फोटो काढून घेतला तिथला मॅटिनचा. तर त्यांनी खरंच थुंकले होते, हे पाहू शकता तुम्ही. आणि याच्यानंतर खरं ट्विस्ट आहे मित्रांनो. आता इथं मी उतरलो, उतरून तिथं पाहत होतो आणि पाहिलं पण असं नाही की मी पूर्ण दरवाजा उघडून ठेवला आहे, उघडून ठेवून मी साईडला कुठं जाऊन थांबलोय असं पण नाही आहे. आणि मी पाहत होतो आणि मी बाहेरच उभा आहे, माझे पाय दिसत आहेत बाहेर, मी थांबलेलो दिसतोय पूर्ण, मी काहीतरी करतोय हे पण दिसतंय. तरी त्याच्यानंतर एक दादा आले, ते दादा त्यांचा काय प्रॉब्लेम होता काय माहिती नाही आहे. पलीकडून एक ट्रक जाईल, एवढी एवढा रस्ता मोकळा होता आणि हा रस्ता पुढे जाणारा डेड एंड आहे. म्हणजे
लाव ना भाऊ, हे लाव की राव, ठोकतील लोक.
दोन मिनिटं बघतोय मी, थांबलोय आता दरवाजात, काय असं बी नाही की उघडं ठेवून थांबलोय कसं.
लाव म्हणलं रे, कोणी आलं तर ठोकू नये. काय म्हणला?
थांबलोय.
मग असं काय करतो?
तू चांगलं सांगतो तुम्हालाच असतो
ठीक आहे ना, मग आता लावतोय की मी थांबलो दरवाजात, असं पण नाहीये.
मग आता जा म्हणतो ना मला तू.
आता जा की मग, आता दुसरं काय बोलणार आहे?
अरे तुला चांगलं सांगितलं, तू मलाच म्हणतो जा म्हणून.
अहो हो मान्य आहे, मी काय बोललो का तुम्हाला? ठीक आहे म्हणलं,
मग असं काय म्हणतो जा, असं डायरेक्ट हात करतो मला.
जाऊ दे आता, डोकं लावण्यात काय अर्थ नाही तुम्हाला.
तुम्हाला लावतो, तुम्हाला डोकं लावतो, तुम्हाला लावा.